काँग्रेसबरोबर सुद्धा आघाडी करण्याची एक चर्चा सुरू आहे. राष्ट्रवादीची शिवसेना शिंदे गटाबरोबर आघाडी करायची अशी एक चर्चा सुरू आहे. नेमकी काय, म्हणजे राष्ट्रवादी सबळावर इथे लढते का बाकीच्यांच्यासोबत आघाडीच्या?
आमची स्वबळाची तयारी झालेली आहे, परंतु जेवढे काही पक्ष आहेत, भारतीय जनता पार्टीनी ज्यांना बरोबर घेतलेलं नाही महायुतीतल्या पक्षांना, त्याचबरोबर बाकीचे काही पक्ष आहेत, त्या सर्वांच्याच बरोबर आमची चर्चा सुरू आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये पक्षीयपेक्षा सुद्धा थोडंसं स्थानिक लेवलला ज्या काही आघाड्या होतात त्यानुसार इलेक्शन्स होत असतात, सोयीनुसार होत असतात. त्यामुळं या ठिकाणी आम्ही सर्वच पक्षांशी बोलतोय की जेणेकरून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या नेतृत्वाखाली या महापालिकेमध्ये आपली सत्ता येईल, या पद्धतीनं आमचं प्लॅनिंग सुरू आहे आता.
राष्ट्रवादी शरद पवार गटाबरोबर पण देखील बोलणी सुरू आहे असं कळतंय. काय नेमकी?
हा, सर्वांच्याच बरोबर बोलणी चालू आहे. काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना शिंदे शिंदे साहेबांची शिवसेना असेल, ज्यांना ज्यांना कुठं स्थान मिळालेलं नाही त्या सर्वांच्याच बरोबर आमची चर्चा सुरू आहे आणि सर्वांची मोठ बांधून इलेक्शनला सामोरं जायचं असं आम्ही ठरवलेलं आहे.